ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा डाग. गलतियां भी रिश्तों की तरह होती है, करनी नहीं पड़ती, बस हो जाती है. खरं आहे नाही? नात्याप्रमाणेच आपल्या हातून घडणाऱ्या चुकाही ठरवून केल्या जात नाहीत, त्या घडून जातात आपल्याही नकळत. एखाद्या अपरिचित व्यक्तीशी घडणाऱ्या प्रथम भेटीतच भावी नात्यांच्या सर्व संभावना दडलेल्या असतात. आधी परिचय, मग आपुलकी, मैत्री, प्रेम, मतभेद, तिरस्कार, वितुष्ट आणि मग दुरावा कायमचा. या सर्व शक्यता पहिल्या भेटीतच लक्षातच येत नाहीत. चुकांचंही तसंच असतं. आपल्या हातून घडत असलेली कृती ही एक चूक आहे हे त्या कृतीचा परिणाम बघितल्याशिवाय कळणार तरी कसं? माझ्या हातात येणारा चहाचा कप टेबलावर नेहमी एका विशिष्ट जागी ठेवण्याची मला सवय आहे. गेली अनेक वर्ष याच ठिकाणी कप ठेवून ठेवून तिथे एक वर्तुळाकार चहाचा डाग तयार झाला आहे. तो डाग कितीही पुसण्याचा प्रयत्न केला तरी पुसला जात नाही. सच्छिद्र लाकडी पृष्ठभागात झिरपून गेल्यामुळे आणि धुळीचे थर साचत गेल्यामुळे तो डाग जास्तच घट्ट झाला आहे. इतका घट्ट की डोळे मिटून हाताने स्पर्श करून त्याचा पोत जाणवेल इतका. कदाचित पहिल्यांदा जेव्हा तिथे चहाचा कप ठेवला गेला तेव्हाच ओल्या कापडाने पुसलं असतं तर तिथे डाग पडलाच नसता. A stitch in time saves nine. नातं उसवण्यापूर्वीच वेळेवर शिवलेल्या संवादाच्या एका टाक्यामुळे पुढचे नऊ टाके टाळून नात्यातील उसवणीचा जगजाहीर बोभाटा टाळता येतो. चूक लहान असतानाच वेळीच दिलगिरीच्या ओल्या फडक्याने ती पुसून टाकली तर तिचा घट्ट डाग उमटणं टाळता येऊ शकतं. पण मी मात्र टेबलावरचा चहाचा डाग मिटवण्याऐवजी तो प्रयत्नपूर्वक तसाच जतन करून ठेवला आहे. तो डाग मला नेहमी सावधगिरीचा इशारा देतो. कोणत्याही कृतीचा विचार मनात येताच मी त्या डागावरून हात फिरवतो. त्या डागाचा तो खडबडीत स्पर्श मला त्या कृतीवर पुनर्विचार करण्याची एक संधी देतो. आपलं काहीतरी चुकलं अशी जाणीव होताच लगेच दिलगिरी व्यक्त करून ती चूक वेळीच दुरुस्त करण्याची आठवण तो चहाचा डाग करून देतो मला.
विचारांच्या आवेशात बऱ्याचदा विवेकबुद्धी काम करत नाही. अशावेळी ते चहाच्या डागाचं चिन्ह आवेशाचं वादळ शमवून विवेकापर्यंत पोहोचण्यास मदत करतं मला. त्या डागाचा आकार, रंग, पोत, स्पर्श यांनी मनातच ठसा उमटवलाय कायमचा. समोरून एक अपरिचित चेहरा माझ्या दिशेनं चालत येताना दिसतोय. त्या व्यक्तीची माझ्याशी ही पहिलीच भेट आहे. पण त्या अनोळखी चेहऱ्यात भावी काळातील घट्ट नात्याच्या सर्व संभावना स्पष्ट दिसत आहेत. प्रेम, आपुलकी, गैरसमज, मतभेद, मत्सर, तिरस्कार, वितुष्ट, दुरावा या सर्व संभावनांबाबत सजग होण्यासाठी किंबहुना त्यांना आधीच पूर्णविराम देण्यासाठी मी चहाच्या डागाला नकळतपणे स्पर्श करतोय मनातल्या मनात.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.